नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्यांचे वडे. त्यासाठी आपण अर्धा किलो तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे. त्या आपण निवडून घेणार आहोत. त्यातील दाणे काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण दाणे काढून घेतलेले आहे. तर आता आपण सुरुवातीला तव्यावर सात आठ हिरव्या मिरच्या, एक चम्मच तेल टाकून परतवून घेऊ आणि त्याच तव्यावर तुरीचे दाणेसुद्धा आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तुरीचे दाणे हलकेसे डाग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. तर प्रथम मिक्सरमध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, जिरे आणि मीठ याची आपण पेस्ट तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याच भांड्यात आपण हे भाजलेले तुरीचे दाणे ॲड करून व्यवस्थित मिक्सरला अशा प्रकारे फिरवून घेत आहोत. जाडसर अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. ही पेस्ट आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि लगेच आपण त्याचे वडे तयार करून घेणार आहोत. हातानेच सहज हे वडे तयार करता येतात. आपल्याला बाइंडिंगसाठी बेसन वगैरेची काही गरज भासत नाही. वाटल्यास आपण टाकू शकता. आपण असेच हाताने हे वडे तयार करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत हे वडे तयार होतात. खूप छान लागतात. आपण नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला नक्की कमेंट करून सांगा. आपण अशा प्रकारे संपूर्ण वडे तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला तव्यावर एक चम्मच तेल ॲड करून हे वडे छान खमंग भाजून घ्यायचे आहे. आपण संपूर्ण वडे अशा प्रकारे तव्यावर टाकून त्यावर पुन्हा एक चम्मच तेल घालून अगदी कमी तेलात आपण हे वडे खुसखुशीत खमंग भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडला आपल्याला अगदी खुसखुशीत होईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडला पलटवून पुन्हा आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण वडे तयार केलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.